लहान मुलांना शाळेत जायचं म्हटलं की शाळा नकोशी वाटते, पण शाळेत दररोज जाणाऱ्या एका मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. चला तर मग पाहूया हा व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे. तर एका शाळेमध्ये एक गुरुजी त्या मुलाला प्रश्न विचारत असतात आणि त्या मुलाचे उत्तरही असं देतो की ते पाहून गुरुजीही चक्रावून जातात. तर त्या मुलाला गुरुजी असे प्रश्न विचारतात की 5 बटोरे घेतले तर किती राहिले? तर तो म्हणतो चुरा. पण हे त्याचे उत्तर ऐकून गुरुजीही चांगलेच भारावून जातात आणि या व्हिडिओला नेटकऱ्यांनी सुद्धा चांगल्याच प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान पद्धतीने व्हायरल झालेला आहे आणि हा व्हायरल होताच नेटकऱ्यांनी सुद्धा या व्हिडिओला चांगल्याच प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. म्हणजे हा नेटकरी म्हटले आहे की न घाबरता हा मुलाने हास्य पद्धतीने कशा रीतीने उत्तर दिलेले आहे आणि हा व्हिडिओबद्दल आपणास काय वाटत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.